सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
यात्रेची मोठी गर्दी असतानाही भरधाव वेगात असलेल्या हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच पंधरा सी बी चौतीस एकोणीसने समोरून येणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच चा चाळीस वाय छप्पन्न चोपन्नला समोरून धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकी चालक प्रतीक चंद्रकांत चव्हाण राहणार दुडगाव मेहरवानी वय सतरा याचा जागेवरच मृत्यू झाला आहे. तर आदित्य दिनकर सावंत राहणार पाथर्डी फाटा वय सतरा याचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. त्याच्यावर प्राथमिक उपचार करून खासगी वाहनाने त्याला nashik येथे अधिक उपचारासाठी हलवण्यात आले. दोघेही nashik येथील गुरु गोविंद सिंग कॉलेजमधील विद्यार्थी आहे. सदर अपघात त्र्यंबक nashik रोडवर त्र्यंबकपासून एक किलोमीटर अंतरावर शासकीय विश्रामगृहासमोरील उतारावर वीज वितरण सबस्टेशन समोर दुपारी तीन वाजेच्या दरम्यान घडला. शनिवारी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा असल्याने शुक्रवारी रस्त्याच्या एका बाजूने दिंड्यांची प्रचंड गर्दी आहे. त्यामुळे काही ठिकाणी डिव्हायडरच्या एकाच बाजूने वाहने ये जा करीत असतात. अशीच बस विरुद्ध बाजूने येत असताना दुचाकीने बसला धडक दिल्याने ही दुर्घटना घडली. मयत प्रतीक चव्हाणच्या वडिलांना दुःखद बातमी कळताच त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू केले आहे. उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर विठ्ठल काळे यांनी रुग्णांवर प्राथमिक उपचार केले. पोलिसांचा उपजिल्हा रुग्णालयात फोन आल्याने तात्काळ एकशे आठ ॲम्ब्युलन्समध्ये रुग्णांना उपजिल्हा रुग्णालयात आणले असल्याचे डॉक्टर काळे यांनी सांगितले. जागर जनस्थानसाठी.